नमस्कार. तुम्हाला पण रात्री शांत आणि गाढ झोप येत नाही किंवा मनात सतत विचार येत राहतात तर तुम्ही एकटे नाही आहात. आजकाल बऱ्याच लोकांना झोपेची समस्या जाणवू लागलेली आहे. रात्री रात्री झोप येत नाही किंवा सतत आपण कुठला ना कुठला विचार करत राहतो. स्पेशली निगेटिव्ह विचार रात्रीच्या वेळी खूप येतात. तसं तर माणसाला सात ते आठ तासांची खूप शांत आणि गाढ झोप आवश्यक आहे, पण आजकाल सगळे कामात एवढे बिझी झालेत की शांत झोप कुठेतरी हरवली आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की काही सिंपल योगासनांच्या मदतीने तुम्हाला रात्रीची शांत आणि गाढ झोप लागेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी काही सिंपल योगा टेक्निक सांगणार आहे ज्याच्याने तुमचं मन खूप शांत होईल, तसंच तुमची बॉडी रिलॅक्स होईल आणि तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागेल. हे एक्सरसाइजेस करायला अतिशय सोपे आहेत आणि हे तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहेत. अगदी तुम्ही तुमच्या बेडवर सुद्धा हे हे एक्सरसाइजेस करू शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला तर तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या एकूणच आरोग्यासाठी शांत झोप ही खूप गरजेची आहे, कारण रोजच्या आयुष्यात जी आपली मसल्सची झीज होत होत असते तर त्याला रिपेअर करण्याचं काम शरीर आपलं रात्री करत असतं. तसंच रोज रोजच्या कामांमध्ये जी आपली एनर्जी खर्च होत असते तर त्याला सुद्धा रिस्टोअर करायचं काम आपलं शरीर रात्री करत असतं. शांत झोप मिळाली तर आपली मेमरी सुद्धा शार्प राहते, तसंच स्ट्रेस, एन्झायटी हे सुद्धा कमी व्हायला खूप मदत होते. तसंच जर आपल्याला शांत झोप मिळाली तर दुसरा दिवस आपला खूप आनंदात जातो, आपला मूड खूप छान होतो. तसंच जर रोज शांत झोप मिळाल्यामुळे आपली प्रतिकारशक्ती सुद्धा चांगली राहते. तसंच जे मोठे मोठे आजार आहेत जसं की हार्ट अटॅक आहे, डायबिटीस आहे, तर त्याची सुद्धा रिस्क खूप कमी व्हायला मदत मिळते. त्याच्यामुळे शांत झोप मिळाली तर आपलं एकूणच आरोग्य खूप चांगलं व्हायला मदत होते. चला तर मग आता बघूयात यासाठी कोणते व्यायाम आहेत. चला तर मग पहिला एक्सरसाइज आहे चाइल्ड पोज. याच्यासाठी आपल्याला असं पाय फोल्ड करून बसायचंय. त्याच्यानंतर आपल्याला हात पुढे करायचे, हिप्स उचलायचे नाहीयेत, आपल्या टाचेवरतीच ठेवायचे हिप्स, आणि आपल्याला फक्त हात पुढे करायचे आणि असं डोकं खाली करून थोडा वेळ दहा काउंट होईपर्यंत शांत बसायचंय, रिलॅक्स व्हायचंय. याच्याने आपले सगळ्या पाठीला आराम मिळतो, हातांना आराम मिळतो आणि आपली संपूर्ण बॉडी रिलॅक्स होते. याच्यानंतर पुढचा एक्सरसाइज आहे, याच्यासाठी आपल्याला गुडघ्यावरती यायचंय असं. त्याच्यानंतर आपल्याला हात असे पुढे टेकवायचे, गुडघ्यावरती यायचे, हात पुढे टेकवायचे आणि आपल्याला फक्त पाठीतून वाकायचे असं. हात पुढे घ्यायचे आणि पाठीतून आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढे आपली पाठ अशी खाली करायची.
असे. इथे जेवढं शक्य आहे तेवढंच करायचंय. त्याच्याने तुमच्या पाठीला खूप छान रिलॅक्सेशन मिळेल. दिवसभर आपलं बस बसताना पोश्चर हे खूप खराब असतं, आपण कुबड काढून बसतो, तर या एक्सरसाइजमुळे आपल्या पाठीला खूप छान आराम मिळतो. तर इथे सुद्धा आपल्याला दहा काउंट पर्यंत थांबायचंय असं, आणि त्याच्यानंतर परत माघारी यायचं असं. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजसाठी आपल्याला पाठीवर झोपायचंय असं. दोन्ही पाय खाली ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये खांद्या एवढं अंतर घ्यायचंय असं. त्याच्यानंतर आपल्याला एक पाय फोल्ड करायचा आहे, एक पाय खाली तसाच ठेवायचा आहे आणि हा पाय आपल्याला हाताने आपल्या जवळ ओढायचा आहे. गुडघा आपल्या छातीजवळ आला पाहिजे. जेवढा शक्य आहे तेवढा पाय आपल्याला आपल्या जवळ ओढायचा आहे असं. इथे आपल्याला दहा काउंट पर्यंत थांबायचंय. याच्याने आपल्या कमरेचे सगळे मसल्स रिलॅक्स होतात असं. त्याच्यानंतर हा पाय सोडायचा आणि दुसरा पाय आपल्याला आपल्या जवळ घ्यायचा आहे असा. या दोन्ही वेळा आपल्याला दहा दहा काउंट पर्यंत थांबायचंय असं. त्याच्यानंतर परत पाय खाली घ्यायचा. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजसाठी आपल्याला दोन्ही हात असे बाजूला करायचे आणि एक पाय फोल्ड करायचा आपला असा आणि हा पाय दुसऱ्या बाजूला आणायचा असा. म्हणजे आपल्याला फक्त कमरेतून असं वळायचंय दुसऱ्या बाजूला असं. ह्या हाताने तुम्ही पाय हा खाली दाबू शकता, दुसरा पाय उचलायचा नाहीये, हा पाय फक्त इकडे आणायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अपोजिट साईडला बघायचंय, म्हणजे ज्या पाय हा पाय इकडे तर त्या साईडला बघायचंय असं. इथे आपल्याला दहा काउंट पर्यंत थांबायचंय. याच्यानंतर सेम आपल्याला दुसऱ्या पायाला करायचंय. हा पाय फोल्ड केला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला ट्विस्ट केला आणि इकडे बघायचं असं. इथे आपल्याला दहा काउंट पर्यंत थांबायचंय. याच्याने आपल्या कमरेच्या मसल्सला खूप चांगला पीळ बसतो आणि खूप छान आपले मसल्स मोकळे होतात असं. त्याच्यानंतर दोन्ही पाय खाली घ्यायचे. याच्यानंतर पुढचा एक्सरसाइज आहे हॅपी बेबी पोज. म्हणजे आपल्याला दोन्ही पाय असे गुडघ्यातून फोल्ड करायचे, आपल्याला दोन्ही पाय असे वर करायचे, हे गुडघे आपल्या जवळ घ्यायचे, पोटाच्या जवळ घ्यायचे आणि दोन्ही हाताने आपल्याला दोन्ही अंगठे पकडायचे असे आणि दोन्ही पाय आपल्याला बाजूला करायचे असे, जसं लहान बाळ असतं तसं असं. आणि आपल्याला थोडंसं राईट टू लेफ्ट असं वळायचे असं. हेही आपल्याला दहा काउंट पर्यंत करायचंय. असं जेवढे शक्य तेवढे पाय गुडघे तुमच्या जवळ आले तर चांगलं आहे. इथे तुम्ही एका जागी थांबूही शकता आणि राईट टू लेफ्ट असं वळूही शकता. याच्याने आपले पूर्ण पाठीचे मसल्स ताणले जातात, स्ट्रेच मिळतो चला चांगला आणि रिलॅक्स होतात असं. त्याच्यानंतर परत दोन्ही पाय खाली सोडायचे. याच्यानंतर पुढचं आसन आहे विपरीत करणी. तर याच्यासाठी आपल्याला भिंतीजवळ जायचंय असं, आपले हिप्स भिंतीजवळ घेऊन जायचे, जितक्या जवळ जाता येईल तेवढं जायचंय आणि आपल्याला पाठीवर झोपायचे आणि आपल्याला भिंतीवरती असे पाय लावायचे असे असे आणि इथे आपल्याला दहा काउंट पर्यंत थांबायचे. भिंतीला पाय लावल्यामुळे आपल्या पायाकडे सुद्धा रक्तप्रवाह चांगला होतो. ज्यांना व्हेरिकोज वेन्स आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे एक्सरसाइज खूप चांगले आहे. तर असं भिंतीला पाय लावल्यामुळे आपला स्ट्रेस सुद्धा कमी व्हायला खूप मदत होते. तसंच आपला रक्तप्रवाह वाढतो आणि आपल्या पायांना, सगळ्या बॉडीला खूप छान रिलॅक्सेशन मिळतं. त्याच्यानंतर पाय खाली घ्यायचे. याच्यानंतर पुढचं आसन आहे शवासन. शवासन तर आपल्या सगळ्यांना माहीतच असेल. याच्यासाठी आपल्याला पाठीवर झोपायचंय असं, दोन्ही पाय आपल्याला अंतर घ्यायचे भरपूर, दोन्ही हात असे बाजूला ठेवायचे आणि आपलं पूर्ण शरीर एकदम रिलॅक्स करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या शवासनामध्ये तुम्ही तुमच्या शरीराला रिलॅक्सेशनचे इन्स्ट्रक्शन सुद्धा देऊ शकता. जसं की आता माझ्या पायाची बोटे रिलॅक्स होत आहेत, आता माझ्या पायाचा पंजा रिलॅक्स होत आहे, आता माझे काफ मसल्स रिलॅक्स होत आहेत, आता माझे गुडघे रिलॅक्स होत आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक मसल्सना, प्रत्येक स्नायूंना तुम्ही असे रिलॅक्सेशनचे इन्स्ट्रक्शन देऊ शकता. त्याच्यामुळे आपलं शरीर खरंच आपलं ऐकत असतं. जर तुम्ही ज्यावेळेस रिलॅक्सेशनच्या इन्स्ट्रक्शन देता त्यावेळी ॲक्च्युली तिथले मसल्स हे रिलॅक्स होत असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही असं रिलॅक्सेशनच्या इन्स्ट्रक्शन देत राहिला तर हळूहळू तुम्हाला आपोआपच झोप सुद्धा यायला लागते. त्याच्यामुळे शवासन केल्यानंतर बघा तुम्हाला खूप छान गाढ झोप लागते. तर हे होते काही सोपे एक्सरसाइजेस. तर हे एक्सरसाइजेस तुम्ही झोपायच्या आधी रोज केले तर तुम्हाला अतिशय छान आणि गाढ झोप यायला मदत मिळेल. कारण नुसतं तुम्ही जास्त झोप घेणं महत्त्वाचं नाही, तर त्याची क्वालिटी सुद्धा महत्त्वाची आहे. जर आपल्या झोपेची क्वालिटी चांगली असेल, भलेही ती छोटी का असेना, पण त्याच्याने तुमच्या शरीराला पूर्ण रिलॅक्सेशन मिळणार आहे आणि तुमचं एकूणच आरोग्य चांगलं व्हायला खूप छान मदत मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टीचा उपयोग होईल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.